नमस्कार बुलेटिन थर्टीन मध्ये आपले स्वागत आहे बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत आता शेअरकडे ऊत आणण्यासाठी काय कारण आहे का तुमच्या तुमची इच्छा आहे तुम्ही बघतो लोक आता म्हणाले जर देवल्याचे किंवा जावा तर बघ जाऊ जाऊन पाहतो प्रश्न <laughs> अनेक लोक <खौटार>। जे <laughs> आहेत होतात पण त्यांच्या ऑफिस चालूच असतात ना त्यांचे उद्योग धंदे चालूच असतात आणि सिने स्टार तिकडे केलेले आहेत सिनेमामध्ये काम करतच असतात राम जजमान मोठे मोठे वकील तिथे जातात बाहेर जे आहेत ते वकिली करतच होते त्यांच्या वकिलीला कुठलाही ना बांध नाही राज्यसभेची खासदार मी माझी चांगली गोष्ट आहे अभिनंदन त्यांचं मनापासून त्यासाठी जे आहे त्यांनी आपलं संपूर्ण कौशल्य जे आहे वकिलीचं नाव ला लावलेला आहे कसाबसारखी केस असेल किंवा जरी कुठली केस असेल ती पूर्णपणे अतिशय यशस्वीरित्या ते लढले आणि ज्या ज्या वेळेला असे काही प्रकार घडतात कोणाचे याचे तिचे अत्याचार तर पब्लिकमधून डिमांड येते की आम्हाला हे वकील पाहिजे त्याचा विश्वास त्यांनी निर्माण केलेला आहे एखादा मोठा खर्च आपल्या घरामध्ये वाढतो त्या नेहमीचे जे आपले इतर खर्च जे आहेत ते आपण थोडंसं मागे पुढं मागे पुढं करतो सगळ्यांना पश्चिम मिळणार आणि लाडक्या बहिणींचे पैसे सुद्धा लाडक्या भावांच्या घरात एका अर्थाने गेले की नाही <laughs> आमच्या सगळ्या पैसे घेऊन बाहेर उडून टाकत बिचारा घरामध्येच वापरणार असं काय आता असं म्हणताय की या, या योजनाचा खर्च मागं पुढे झाला कुठेतरी लाडक्या बहिणी योजनेचा तिजोरीवर भार पडला शंभर टक्के तेच लपवायचं काय चोवेचाळीस एक दोन हजार कोटी रुपये की पाचशे कोटी रुपये वाजवळ झाले एकाच वेळेस झाले तर ठीक आहे दर सर चव्वेचाळीस पंचेचाळीस हजार कोटी रुपये जर बाजूला काढायचे असतील आणि या नवीन योजनेसाठी तर इतर खर्चांवर जे आहे ताण येणारच आहे तुमच्या घरामध्ये सुद्धा जर तुमचं एक विशिष्ट उत्पन्न आहे का तीस हजार का चाळीस हजार रुपये आणि एक दोन वीस हजाराचा का दुसरा एक फटका बसला आजारपणाचा आहे लग्नाचा आहे शिक्षणाचा काय असेल तर आपण इतर खर्चाच्या बाबतीमध्ये मागे पुढे करतोस ना काय वाटत नाही गिरीश महाजन यांनी वक्तव्य केलं पक्ष सोडण्यासंदर्भात जयंत पाटलांची त्यांची काही चर्चा झाली नाही मात्र काय बदल होतो एक कालांतराने बघू आणि अशा चर्चा पण आल्या आहेत की जयंत पाटील भाजपच्या वाटेवर आहेत असं आहे ना आता भाजपसुद्धा जे आहे त्यांच्या नियमाप्रमाणे वर्ष दोन वर्षानंतर जे आहे हे अध्यक्ष वगैरे बदलणं वगैरे अगदी सुद्धा बदलण्याच्या बाबतीमध्ये आपण ऐकतोय ठराविक एक वेळ झाला तसं प्रत्येक पक्षाचं आहे ना वेगवेगळ्या लोकांना संधी देत असतात आता जयंत पाटील सुद्धा म्हणतात तुम्हाला तर सात वर्ष झाले तर इतरांना आपण संधी देऊया म्हणून त्यांनी जे आहे ते जागा खाली तरी असेल असं आहे कुणाचा लोकसंग्रह वाढला आणि कोणाचा कमी झाला याचं बॅरोमीटर जे आहे मोजमाप ही निवडणूक आहे त्यामुळे निवडणुकीमध्ये कम कळेल ना खरोखरच कोण पुढे जाते कोण मागे जाते असं आहे ना की पॉलिसी आहे उत्पन्न वाढवण्यासाठी वेगवेगळ्या ज्या पॉलिसी ज्या आहेत सर्वसंमतीने घेतात आता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की शासनाचा खर्च वाढतो आहे अजून वेगवेगळ्या लोकांचे शेतकऱ्यांचे यांचे त्यांचे सगळे पैसे द्यायचे आहेत आता शासन हा पैसा जो तुमच्या टॅक्समधूनच गोळा करतात आणि मागच्या वर्षापासून हा जो खर्च वाढलेला आहे त्याला जर त्याची जर मिळून ते हातमिळवणी करायची असेल तर कुठून तरी टॅक्स वाढवावे लागेल तरच ते पैसे येतील आणि ते पैसे आले तरच मागची जे काही मग लाडकी बहीण योजना असेल किंवा मग शिवभोजन असेल किंवा मग सारथी महाज्योती महाज्योतिया सगळ्यांना जे आहे विद्यार्थ्यांना पैसे द्यायचे असतील शेतकऱ्यांना पैसे द्यायचे असतील हे सगळे जे आहेत कधी येतील तर हा होतोय इन्कम तू वाढलं पाहिजे त्या दिवशी जर सगळ्यांनी मिळून जर निर्णय घेतला असेल अर्थात अजितदादा त्या खात्याचे मंत्री आहेत आणि त्या खात्याचा कारभारच जो आहे हा टॅक्स जास्तीत जास्त गोळा करणं आणि लोकांना खर्चायला देऊन ते पैसे त्याप्रमाणे ते अध्यक्ष होणं हे स्वाभाविक आहे पण तिथे सर्व पक्ष ज्या इतर पक्षाचे सुद्धा लोक आहेत त्यामुळे सगळ्यांना अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बुलेटिन थर्टीन न्यूज मराठी चॅनलला ला सबस्क्राईब करा व लाईक करा